हाय, हॅलो, नमस्कार. मी राणी तुपे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे राणी तुपे. तर थंबनेल बघून तर तुमच्या लक्षात आलंच असणार आहे की व्हिडिओ कोणत्या विषयावर आहे. तर हां, तर चॅनल डिमॉनिटाईज झालं आहे का? तर मला असं वाटलं सकाळी सकाळी, एकतर कसं असतं ना, सक जे कोणी यूट्यूबर्स आहेत तर त्यांचं शेड्यूल कसं असतं, सकाळी उठल्याबरोबर चेक करायचं वाय टी स्टुडिओमध्ये जाऊन की आज काय अर्निंग झाली किंवा आज किती व्ह्यूज आले, किती कमेंट्स आल्या, किती डॉलर पडले आपल्याला, ह्या सगळ्या गोष्टी ना सगळं चेक करण्याची. तर सेम तसं मीही तसंच करत असते. सकाळी झाली, आपण फ्रेश झालो, उठलो तर सगळ्यात अगोदर मोबाईल घेऊन मी वाय टी स्टुडिओ माझं चेक करत असते की किती अर्निंग झाली किंवा किती व्ह्यूज आले, किती व्ह्यूज डाऊन झाले, किती सबस्क्रायबर न्यू आले आपल्याला आणि आपल्या व्हिडिओची रीच काय आहे काय नाही, ह्या सगळ्या गोष्टी चेक करत असते मी सुद्धा. तर आज सकाळी जसं मी मोबाईल घेतला तर त्यावेळेस मी बघितलं की व्हाय टी स्टुडिओवर काय अपडेट आहे. तर लिटरली डॉलर दिसत नव्हते. पाच मिनटासाठी मी घाबरले, म्हटलं डॉलर दिसत नाही आहे, काय झालं? मग मी स्क्रोल केलं, स्क्रोल केलं, स्क्रोल केलं, पण नाही तसंच. तर म्हटलं आता काय करावं. मी प्ले स्टोअरमध्ये गेले आणि प्ले स्टोअरमध्ये जाऊन मी व्हाय टी स्टुडिओ अपडेट आहे की नाही हे चेक केलं सगळ्यात अगोदर. तर तर माझं व्हाय टी स्टुडिओ अपडेट होतं. म्हटलं आता काय करावं, आता समजत नाही. मग मी हे चेक केलं की आपल्या व्हिडिओवर स्ट्राईक तर नाही पडला आहे कुणाचा, कारण अगोदरच एक स्ट्राईक माझ्या व्हिडिओ म्हणजे एक चॅनलला एक स्ट्राईक आलेला होता. तर म्हटलं स्ट्राईक पडला आहे की आपल्या चॅनलवर बघावं. स्ट्राईकसुद्धा नव्हता, कॉपीराईट नाही, काही नाही, काही नाही, काहीच नाही. म्हटलं बा डॉलर का बरं दिसत नाही आहे. मग विचार केला काहीतरी घोळ झालेला असणार आहे. मी सकाळपासून परेशान आहे. तर आता मी बघते की बऱ्याच जणांचं सेम प्रॉब्लेम झालेला आहे. मला असं वाटलं सुरुवातीला की माझाच तसा प्रॉब्लेम झालेला आहे, तर नाही, ही काहीतरी यूट्यूबवाल्यांची अपडेट असेल की डॉलर नाही दाखवत असेल, काय माहिती नाही. कसं असतं ना, जनरली ज्यांची ज्यांचं चॅनल मॉनिटाईज झालेलं असतं ना त्यांना पर मंथली पेमेंट मिळत असते आणि ज्यांचं चॅनल अजून मॉनिटाईज नाही आहे त्यांना पेमेंट मिळा मिळायला टाईम असतो. तर अगोदर कसं होतं ना की चार हजार घंट्याचा वॉच टाईम जो असतो ना तो कंप्लीट करायचा होता आणि एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट करायचा, तेवढा कॅटेरिया होता त्याचा. त्यानंतरच तुमचं चॅनल मॉनिटाईज्ड होणार आणि त्यानंतर तुमची पेमेंट तुम्हाला चालू होणार, तुम्ही अर्निंग करू शकतात यूट्यूबवरून. तर तुम्ही अर्निंग कशी करू शकता, तर व्ह्यूजवरून पण तुम्ही अर्निंग करू शकतात आणि तुमच्या व्हिडिओच्या खाली जी ॲड येते ना त्या ॲडचे सुद्धा तुम्हाला पैसे मिळतात. तर यूट्यूबची अशी पॉलिसी असते. फक्त एक असतं यूट्यूबची पॉलिसीमध्ये असं आहे की यूट्यूबवाले किती पेमेंट देतात हे पेमेंट आपण सांगू नाही शकत, शो नाही करू शकत की आम्हाला किती पेमेंट मिळते हे तुम्ही शो नाही करू शकत यूट्यूबवर.
यूट्यूबवर म्हणा किंवा बाहेर म्हणा शो नाही करू शकत, तुम्ही सांगू नाही शकत की तुम्ही किती अर्निंग करतात, हे त्यांच्या पॉलिसीच्या खिलाफ असतं, तर आपण ते नाही सांगू शकत. तर हे असं झाल्याच्या नंतर सगळ्यात अगोदर असं वाटलं चॅनल डिमॉनिटाईज झालेलं आहे, कारण की ज्यावेळेस चॅनल मॉनिटाईज नसतं त्याच वेळेस डॉलर दाखवत नसतात. तर असं बऱ्याच जणांना प्रॉब्लेम आलेला आहे. तर मला असं वाटलं फक्त माझ्या संगत असं झालं, तर नाही, सगळ्यांसंग झालेलं आहे. तर तुम्हीसुद्धा घाबरले असाल, तुमचं चॅनल जर मॉनिटाईज असेल तर प्लीज घाबरू नका, हे सगळ्यांनाच प्रॉब्लेम चालू आहे. अपडेट असेल काहीतरी यूट्यूबची, नंतर होऊन जाईल सॉर्ट आउट, किंवा मग काहीतरी न्यू असेल यूट्यूबचं, जसं की अगोदर होतं चार हजार घंट्याचा वॉच टाईम कंप्लीट पाहिजे आणि एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट पाहिजे. आता तसं नाही आहे, आता आहे तीन हजार घंट्याचा वॉच टाईम आणि पाचशे सबस्क्रायबर, बस इतकंच आहे आता, तर जास्त काही नाही आहे. पण तीन हजार घंट्याचा पण वॉच टाईम कंप्लीट करायला खूप मेहनत आहे. आम्ही ज्यावेळेस केलं त्यावेळेस चार हजारचा होता, तो चार हजार कसा केला कंप्लीट, खूपच जास्त त्याच्यासाठी पापड बेलले गेलेले आहेत. चॅनल मॉनिटाईज करणं ही सोपी गोष्ट नाही आहे, खूप जास्त स्ट्रगल आहे त्या गोष्टीच्या पाठीमागं. हे बघा, कुठेही गेल्याच्या नंतर आपल्याला काही ना काही मेहनत तर करावं लागते. तर तिथं आपण अर्निंग जे करतोय ती सहज काही आपल्याला मिळणार आहे, त्याच्यासाठी आपल्याला थोडेसे पापड तर बेलावंच लागणार आहे. तसंच यूट्यूबवर सुद्धा आहे. तर तुम्हाला इथं अर्निंग जर करायची असेल तर तुम्हाला चॅनल अगोदर मॉनिटाईज पाहिजे, त्यानंतरची पुढची प्रोसेस खूप मोठी प्रोसेस आहे. आपण म्हणतो की नाही असंच चॅनल ओपन केलं आणि व्हिडिओ टाकले पैसे मिळाले, असं काही नसतं गाईज. चार वर्षांपासून मी यूट्यूबवर आहे, तर चार वर्षांपासून यूट्यूबवर काम करून कळतं की किती त्याच्यामध्ये स्ट्रगल आहे. सुरुवातीपासून आत्तापर्यंत चॅनल मॉनिटायझेशनमध्येच एवढा वेळ जातो. त्यानंतरची पुढची जी प्रोसेस असते त्याच्यामध्येही काही व्हिडिओ कॉपीराईटचे जर निघाले त्यामध्येही यूट्यूबवाले कॉपीराईट देता, स्ट्राईक देता, मग तुमचं चॅनल डिमॉनिटाईज करून देता किंवा तुमचं चॅनल रियूज कंटेंटमध्ये टाकून देतात. तर यूट्यूबवर जर काम करायचं तर ह्या सगळ्या गोष्टींचं नॉलेज अगोदर पाहिजे आणि त्यानंतर तुम्ही यूट्यूबवर चांगलं काम करू शकता, मला असं वाटतं. तर मध्यंतरी जसं की मी गॅप सोडला वगैरे, तर मला तो गॅप सोडायचा तर नव्हता यूट्यूबवर, पण मला ठीक आहे, मला ते माझ्या बाळाकडे लक्ष, अगोदर माझी फर्स्ट प्रायोरिटी माझं बाळ आहे, त्याच्यामुळं मी तिथे अगोदर लक्ष दिलं. हे सोशल मीडिया आहे ते हे आयुष्यभर चालत राहणार आहे, त्याच्यामुळे याच्यावर मी एवढं नाही फोकस ठेवणार. मी फर्स्ट प्रायोरिटी माझं बाळ आहे आणि अगोदर मी त्यालाच लक्ष देणार, मी असं ठरवलेलं आहे. त्यामुळे मी यूट्यूबवर एवढ्या वेळ एवढे दिवस नव्हते. पण स्टील आज काय झालं आहे, यूट्यूब स्टुडिओमध्ये कशी अपडेट दाखवली किंवा काय दाखवले हे सुद्धा मी तुम्हाला स्क्रीन रेकॉर्डिंग किंवा स्क्रीनशॉटद्वारे सांगते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता तुम्ही पुढे बघा की कसे डॉलर दिसत नाही आहेत.